Phase 4 आपला सगळ्यात शेवटचा फेज आहे आणि 3 महिन्याचा कालावधी संपला की फेज 4 हा चालू होतो. फेज 4 अगदी सेफ पिरियड असतो. त्याच्यामध्ये पेशंट अगदी कॉन्फिडंट झालेला असतो, त्याला बरेचसे प्रश्नांची उत्तरं मिळालेली असतात आणि त्याला सुपरविजनची आता गरज नाही आहे. त्याच्यामुळे त्यांनी डॉक्टरांचा किंवा फिजिओथेरपिस्टचा फॉलोअप जो आहे तो अगदी एक महिन्यानंतर किंवा 3 महिन्यानंतर असाच धरावा. जे काही एक्सरसाइजेस तुम्हाला शिकवलेले आहेत ते तुम्ही घरी करायचे आहेत आणि तुमचे आधीचे जे फिटनेसचा जो प्रोग्राम आहे, वॉकिंग, सायकलिंग किंवा इतर काही म्हणा, योगा म्हणा, हा तुम्ही करायचा आहे. पण तुमचे आधीचे एक्सरसाइजेस जे आहे ते विसरायचे नाही आहे. तुम्ही ह्या फेजनंतर तुमचं काम जे आहे, ट्रॅव्हलिंग जे आहे ते अगदी कॉन्फिडेंटली जॉईन करू शकतात. ऑफकोर्स एक्झर्शन करायचं नाही आहे, कारण की आपल्याला तरी जपून राहायचं आहे इन शॉर्ट. आणि तुमचे कार्डिओलॉजिस्ट जे आहेत या बाबतीत तुम्हाला आणखीन जास्त मार्गदर्शन करतीलच, Fitness सर्टिफिकेट देणारच आहे. सो त्याप्रमाणे तुम्ही तुमची ही सगळी ॲक्टिव्हिटीज चालू करू शकतात. फेज 4मध्ये सांगण्यासारखं जास्त काही नाही आहे. It is just an open phase आणि तुम्ही अगदी सगळं नॉर्मली करू शकता. Thank you.